भाव लागल, तिथे जाऊन कटकट होणार नाही. काय काही फसन मजा नाही, ते पण बळजबरी नाही. अपेक्षा वाढले तर देऊन टाका.
द्या व्यवस्थित करून घ्या, खाली करून.
किती आहे?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 January 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले जवळपास 4:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास आवक आहे 2 2 4 6 8 आणि 10 एक गाड्यांची आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी बाजारभाव काय चालू आहे टोमॅटोचे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
काही नाही, चालू आहे 110 120.
कुठला माल आहे काका? आपला आहे का? तुमचा आहे का?
मंडी कांदा मार्केट हा आता.
हं?
कांदा मार्केट हा 25-30 रुपये.
कांदा नाही, कांदा के रहते ना अपने, कांदे के भी रहते.
कांदा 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 मार्केट है.
ठीक. विरांगे का?
अरे भाव क्या
काही सुधारलीच नाही भाव.
इधर देखो,
उसका जान दो, कुछ बोलेगा.
120 रुपये.
खाली कर, खाली कर, तिकडे कमी नको करू.
पहिले पूछलो तुम्हाला, तुमची अपेक्षा काय द्यायची भावाची? लावली 110 लावली, 120 लावली, मग खाली काय भाव करते सांगा मोकळं.
हे ना 150 200 म्हणत होते.
काय लावायचं, काय म्हणता?
कोई नहीं बोल.
काय लावायचं? 110 रुपये खाली भाव लागल, तिथे जाऊन कटकट होणार नाही. काय काही फसन मजा नाही, ते पण बळजबरी नाही. अपेक्षा वाढले तर देऊन टाका.
द्या व्यवस्थित करून घ्या, खाली करून.
किती आहे?
120 किती असतो?
किती झालं?
50 झाली.
115 लावू का?
120 दे पुरे.
जरा कॅश पैसे घ्या.
उनकी गाडी में खाली कर.
वक्कल एकच आहे ना?
हा, एक एक.
चला बस बस, माणूस आपला येतो, काही गोष्ट नाही. बोनी केली फक्त, काही नाही. जा.
कुठला माल आहे काका? येवला. व्हरायटी कोणती? विरांग. काय भाव मागितला आज?
काय येत्या पाहून जाते.
पाहून जाते फक्त येऊन. आपली काय अपेक्षा काका आपली?
आता 100 125 तरी जायला पाहिजे, 125 150.
आल्या सर तेवढं तरी खाली व्हायला पाहिजे.
तोडत आता.
बरोबर.
भाडं.
किती म्हणजे लागवडी कधीच्या होत्या?
लागवड ऑक्टोबर.
ऑक्टोबर मधले. माल कस का निघू राहिला?
माल आहे चांगला आहे, पण मग आता काय
मार्केट नाही. ठीक आहे, सरासरी 200-250 तरी जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल.
विकायला 50 रुपये.
तुम्हाला खरं भाडं किती तिकडून?
आम्हाला 30 रुपये.
कॅरेट भाडे 20 रुपये तोडायचे.
50 रुपये जागेवर खर्च आहे. ईड मागितले 120, 110. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. हां.
राऊड राऊड.
राहुड तालुका?
चांदवड.
चांदवडचा आहे का? हां हा, विरांग आहे का?
विरांग.
काय भाव मागितला आज?
160.
160ने दिलं नाही मग अजून? काय अपेक्षा आहे काका आपल्या आजची?
210पर्यंत.
थोडा सांगा त्यांना किती.
थोडा किती?
कलर चांगला आहे मला.
चांगला आहे बरं का फोटो.
चांगला आहे ना मग.
त्याला
मार्केट बघा.
सरासरी काय चालू आहे भाऊ मार्केट आजचं?
आजचं मार्केट चालू आहे 200 रुपये.
200 पर्यंत सुपर. ठीक आहे. याच्यापेक्षा सुपर का अजून?
एवढं सुपर चालू आहे.
ठीक.
काय चालू?
तर मित्रांनो, अशी सरासरी मंडी परिस्थिती चालू आहे. सगळे नवीनच माल आहे आत्ता पण. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू. आतापर्यंत मागितलंय जवळपास 100, 120 पर्यंत सरासरी मागितलं. एक माल मागितलं 160ने, ते गेले नाही अजून. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू. अजून 15-20 मिनिटं व्हिडिओ काढू, सरासरी अंदाज येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठला माल आहे काका?
चांदवड.
शाहू. काय भाव मागितलं शाहूला?
110 मागितलं.
110ने मागितले का? आपली काय अपेक्षा काका आजची?
20-30 रुपये वाढव.
130-40 तरी जायला पाहिजे. चालेल, चला. गाव कोणतं आपलं?
डोंगरगाव.
डोंगरगाव. काय भाव मागितला आज? 125 रुपयांनी मागितली. दिली नाही का अजून?
नाही ना.
व्हरायटी कोणती?
1057.
1057. काय अपेक्षा काका आपली आजची मग?
अपेक्षा भरपूर आहे, पण मग ते घेतो नाही ना.
ते त्याच्यावरती काही जातेच नाही, आहे ते रेंजमध्येच फक्त 10-20 इकडे तिकडे करून घेऊन
कधी आम्ही तर कधी त्याला जर काही किंमतच नाही, कधी 2000 कॅरेट तर कधी 100 रुपये कॅरेट.
बरोबर, सरासरी भाव टिकून राहिले पाहिजे.
काही खरंच नाही ना शेतकरी.
लागवडी कधीच्या होते या?
ते पहिलं करून.
म्हणजे नोव्हेंबर मधल्या, ऑक्टोबर एंडिंगच्या आसपास. ठीक आहे, चालेल. माल कस का निघू राहिलो?
माल सुरू झाला आताच माल चांगला.
नवीन चालू आहे का? किती लावेल आता ही? एक एक बिघा. ठीक, तरी चांगला माल निघाल त्या मानाने.
सुरुवातच झाली ना मग आता.
हां हां ठीक आहे, चालेल चालेल. काका, काय बा मागितलं आज?
मागितलं.
हां?
मागितलं नाही.
मागितलंच नाही का? ठीक आहे. व्हरायटी कोणती? 1057.
1057 शाहू मिक्स करेल.
हां हां याच्यामध्ये म्हणजे झाडांमध्येच भाऊ मिक्स आहे का?
नाही, एक एक हे निघलं त्याच्यात.
हां हां ठीक.
गल्ली निघली. पूर्ण एकत्र टाकले आणि एकत्र भरून दिले. थोडी मिस्टेक झाली त्यांची एवढं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, ओके. पत काय भाव मागितला आज? कोणती? 1057 का?
मग आता तेच कळायला पाहिजे ना शेतकऱ्यांना यायच्या आधी का हो?
विकत नाही.
काय चालू आहे आजची मंडी? काय चालू आहे सरासरी?
100, 120, 150 रुपये.
खाली व्हायचे तेच का?
तेच भाव.
ओके, चालेल चालेल. आपली काय अपेक्षा आहे काका आजची?
200 रुपये गेलो.
मागचं काय बदललं आता?
तो 170 रुपये.
परवा का? ठीक, चालेल, चला. वागदर्डी व्हरायटी कोणती?
1057.
1057 आहे. कुठला आहे? किती किती तारखेची लागवड होते?
ही तरी नोव्हेंबर डिसेंबर.
ठीक आहे, चालेल. काय भाव मागितला मग आज?
100, 120.
आपली काय अपेक्षा आहे?
200 पर्यंत जाऊ.
मागचा काय भाव दिला होता?
मागचा 105, 150 रुपये.
कधी?
आता परवा दिवशी.
ठीक आहे, चालेल, चला.
किती आहे भाऊ? किती आहे? अजून एक मुंबईच्या का?
एक रुपया कमी नाही भाव.
120 रुपये.
120, 125.
अरे नो वांदा.
60 रुपये.
नाही नाही भाऊ.
एक रुपया.
अरे, एक रुपया कमी नाही होत.
कमी मालच काय माल?
अरे राजे.
एक रुपया यार, गाड्या 10 20, 10 20 कमी करतील, एक रुपया नाही कमी करणार.
जा भाऊ संग जा. काय लावलं भाऊ? 130 कर, जाऊ दे. 130 करून दे.
विरांग आहे का? कुठला आहे माल?
130 रुपये.
150 रुपये लाव, 150.
या सेठ, या सेठ,
याला दे.
जिगर शेट.
सेठला द्या.
150 रुपये लाव.
सेठला द्या. नाही नाही.
अरे विरान वीरान माहिती 100 न खाली कर.
लावा, लावा, तुम्ही लावा आता. हे आता जाऊन ना पाहून नाही पाहिले ते सर.
ओ भगवान.
तर मित्रांनो, अशा प्रकारची सरासरी मंडी परिस्थिती चालू आहे. मंडी चालू आहे मित्रांनो, 100, 120 रुपये सरासरी माल देऊ राहिले. इथं पावते देऊ राहिले आणि त्याच भावात सरासरी होतील 100, 110 रुपयेपर्यंत खाली माल. अशा प्रकारची मंडी परिस्थिती चालू आहे. मंडीत कोणत्याही प्रकारची वाढ नाही, आवक बऱ्यापैकी. नवीनच माल आहे सगळे. विरांग, 1057, शाहू अशा व्हरायटींचे माल आहे. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.